महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपशब्द वापरणाऱ्या कमलाकर पवार यास अटक करण्यात यावी रिपब्लिकन सेनेची मागणी मालेगाव भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी शे, असभ्य शैलीत अपशब्दांचा वापर केला असून या संदर्भात दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अनुसूचित जाती जमाती प्रतिबंध कायद्या अन्वय मालेगाव शहरातील छावणी पोलीस ठाणे येथे कमलाकर पवार याच्यावर गुन्हा दाखल झाला आहे हा समाजकंटक जाती देशाने आणि प्रह बाळगणारा आहे या व्यक्तीमुळे दोन समाजात तेढ निर्माण झाले असून या व्यक्तीला तात्काळ अटक करण्यात यावी येत्या आठ दिवसात अटक न झाल्यास रिपब्लिकन सेनेच्या वतीने आंदोलन छेडण्यात येईल या मागणीचे निवेदन प्रांत अधिकारी मालेगाव यांना देण्यात आले आहे यावेळी रिपब्लिकन सेनेचे जिल्हा अध्यक्ष बिपिन पटायत युवा जिल्हा अध्यक्ष आकाश सुरवाडे जिल्हा महासचिव युवराज मगरे रवींद्रजी ढोटरे संदीप पात्रे अक्षय अहिरे मुकीम मीनानगरी अविनाश अहिरे राहुल निकम सोमकांत पाटील अनिकांत अहिरे सुभाष सकट आकाश महिरे गौतम खैरनार शरद ढोडरे सागर महाले इत्यादी उपस्थित होते दाखल झालेला असून दोन दिवसाचा कालावधी ओलांडला आहे तरी त्याला अटक झालेली नाही अटक करण्यात यावी या मागणीसाठी मागणीचे निवेदन आम्ही आपलं आप प्रांत अधिकारी साहेब यांना आज आम्ही देण्यात आमच्या मार्फत आज देण्यात आले रिपब्लिकन सेना युवा जिल्हा कमिटी रिपब्लिकन सेना शहर कमिटी रिपब्लिकन सेनेच्या वतीने आज हे निवेदन आम्ही दिले आहे जर येत्या आठ दिवसामध्ये सदर ह्या इसमास अटक नाही झाली तर रिपब्लिकन सेनेच्या वतीने मालेगाव शहरात नाशिक जिल्ह्यात संपूर्ण महाराष्ट्रभरात मोठ्या जोमाने आंदोलन करण्यात याला सदर प्रशासन जबाबदार राहील अशी आम्ही आज रोजी प्रशासनाला कळवतो आहे मानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अपशब्द काढणाऱ्या कमलाकर पवार नावाच्या हरामखोराने बाबासाहेबांना शिवगाळ केली अशा या समाजकंटकास प्रशासनाने अजूनही अटक केलेली नाही आम्ही रिपब्लिकन सेनेतर्फे आव्हान देऊ इच्छितो प्रशासनाला सुचितो की आपण लवकरात लवकर या इसमास अटक करावी कारण घटना घडून जवळजवळ दोन तीन दिवस झालेले आहेत या एफ आय आर नोंदून झालेला आहे छावणी पोलीस स्टेशनला माणसी जाती जमाती या कलमानव्हे सदर इस्मावर जातीवादी इस्मावर गुन्हा दाखल झालेला आहे तरीसुद्धा सदर प्रशासनाने पोलीस प्रशासनाने सदर व्यक्तीवर कुठली कारवाई न करण्याचे निर्देश झालेले आहे म्हणून आम्ही आव्हान देऊ इच्छितो की आज फ्रान्स साहेबांना आम्ही फ्रान्स साहेबांकडे निवेदन देण्यासाठी गेलो होतो की सदर इस्मात लवकरात लवकर अटक करावी आणि त्याला कठोर शिक्षा करावी असं आम्ही निवेदन दिलेलं आहे तरी रिपब्लिकन युवा सेना व रिपब्लिकन सेना यांच्या माध्यमातून लवकरात लवकर या इस्मावर कारवाई करावी असं आम्ही निवेदन दिलेलं आहे आज रिपब्लिकन सेना के जिल्हा बॉडी युवा जिल्हा बॉडी हम फरान साहब के पास एक निवेदन देने के लिए पहुँचे और अभी हमने निवेदन दे के बाहर निकले हैं हमारा निवेदन है, है कि भारत रत्न डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर साहब के बारे में मालेगांव शहर के कमलाकर पवार ने अप शब्दों का इस्तेमाल किया जातिवादी वर्ड इस्तेमाल किया और अभी तक दो दिन तीन दिन हो चुके हैं उसके ऊपर कंप्लेन हो चुकी है एट्रोसिटी दाखिल हो चुका है लेकिन उसे अरेस्ट नहीं किया गया है हम रिपब्लिकन सेना की ओर से निवेदन दिए और ये बावर कराना चाहते हैं कि अगर आठ दिन के अंदर उनकी गिरफ्तारी अमल में नहीं आई और उनके ऊपर कड़ी से कड़ी सज़ा नहीं हुई तो हम रिपब्लिकन सेना शहर मालेगांव ही नहीं नासिक ज़िला नहीं बल्कि महाराष्ट्र लेवल पर उनके खिलाफ धरना आंदोलन जारी करेंगे और ये कोशिश करते हैं कि प्रशासन हमारी बात के ऊपर अमल करे और शहर के वातावरण को बनाए रखें महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अरुवाच्य भाषेमध्ये त्याने जे व्यक्त केलेलं आहे त्याचं त्याची ती जी मानसिकता आहे ती दिसून आली आणि त्या मानसिकतेतून दोन समाजामध्ये दोन गटामध्ये अतिशय तेढ निर्माण करण्याचं काम कारण मालेगाव हे अतिशय संवेदनशील शहर आहे आणि त्या शहरामध्ये अशा घटना घडून आणि शहराचे शांततेचा भंग करण्याचा तो प्रयत्न आहे तरी रिपब्लिकन सेनेच्या वतीने आम्ही अशी मागणी केलेली आहे साहेबांना की याच्यावर अद्याप जी कारवाई झालेली नाही आहे ती कारवाई व्हावी त्याला अटक व्हावी आणि अटक करून सन हा जो प्रशोक आहे तो थांबवण्याचा प्रयत्न करावा नाही